अकोट तालुक्यामधील ग्रामीण परिसरात मंगळवारी दुपारी वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. विद्युत पुरवठा खंडित झाला. मुंडगाव परिसरात जोराच्या वादळी वाऱ्यामुळे आंब्याची फळासह झाडंही उन्मळून पडली आहे. परिपक्व झालेले आंबे याचं पीक शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास अकालीने हिसकावून घेतलाय. ताजनापूर, चंडिकापूर, मुंडगाव ग्रामीण भागात वाऱ्यासह पाऊस व गारपिटीने अतोनात नुकसान झालंय. कुक्कुटपालनमधील आठशे कोंबड्या मृत झाल्या आहेत. आंब्याची झाडं, केळी, ज्वारी यांचं अतोनात नुकसान झालंय.
अकोट तालुक्यामधील ग्रामीण परिसरात मंगळवारी दुपारला वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. विद्युत पुरवठा खंडित झाला. मुंडगाव परिसरात जोराच्या वादळी वाऱ्यामुळे आंब्याच्या फळासह झाडे उन्मळून पडल्याने परिपक्व झालेले आंबे पडलेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अकालीने हिसकावून घेतला आहे. मोठमोठी झाडे जमीनदोस्त झाली. चंडिकापूर येथील विक्रम रमेश इंगळे यांच्या चार एकर शेतातील काढणीला आलेले ज्वारीचे पीक मोठ्या प्रमाणात लिंबू सुपारी आकाराची गारं पडल्याने जमीनदोस्त झाले आहे. भाजीपाल्यासह ज्वारी, मका, भुईमूग, गहू, कांदा व केळीच्या उभ्या असलेल्या झाडांचे हिरवेगार पानं पूर्णतः फाटले आहे व झाडे पण खाली पडलेली आहेत. लिंबूच्या झाडावरील परिपक्व कच्चा असलेला माल पूर्णतः जमीनदोस्त झाला आहे. वादळी वाऱ्याने पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने तातडीने पणज व वडाळी देशमुख येथील शेतकऱ्यांनी मदतीची मागणी केली आहे. ताजनापूर येथील किशोर गावंडे यांच्या कुक्कुटपालन पोल्ट्री फार्माला तडाखा बसला आहे. जाळीमध्ये कोंबड्यांना अवकाळी गारपिटीने मोठ्या प्रमाणात मार बसला असून त्या हजारोंच्या संख्येने जखमी झाल्या आहेत. मृतांची संख्या वाढत आहे. प्रशासनाने संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
नमस्कार, मी अकोट तालुक्यातील ताजनापूर येथील पोल्ट्री व्यावसायिक किशोर गावंडे. काल दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीसला जे सुसाट गारा गारपीट आणि वारा आला, त्याच्यामुळे मी गेल्या पाच वर्षापासून सुरू केलेला पोल्ट्री पोल्ट्रीचा व्यवसाय हा अचानक आलेल्या ह्या वादळामुळे नुकसानग्रस्त झालेला आहे. ह्या वादळामुळे माझं साडेसातशे ते हजार पिल्लांचं नुकसान झालेलं आहे, हजार कोंबड्यांचं नुकसान झालेलं आहे आणि याच्यामध्ये एकंदरीत माझं एक ते दोन लाख रुपयापर्यंत नुकसान झालेलं आहे. त्याकरिता माझी शासनाला, संबंधित विभागाला म्हणजेच आपला व्यंकटेश्वर हॅचरी प्रायव्हेट लिमिटेड आणि पशुसंवर्धन विभागाला अशी विनंती आहे की माझा हा व्यवसाय सवा हे करण्यासाठी, समृद्ध करण्यासाठी मला काहीतरी मदत करण्यात यावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो आणि मला कोण्या प्रकारे मदत करता येईल याच्यासाठी मी त्यांना कळकळीचं विनंती करीत आहोत.
परिसरात अकाली पावसाने शेतकऱ्यांना चांगलाच तडाखा दिल्यामुळे खरीप पाठोपाठ आता रब्बी आणि उन्हाळी पिके भुईसपाट झाल्याचे चित्र आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्यात यावे, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.